हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेत आहोत. आणि रक्षाबंधनसाठी आलेच होते माझे भाऊ, मम्मी, पप्पा. तर आम्ही ठरवलं की आता इकडे फिरायला वगैरे जाऊ कुठेतरी. प्रत्येक वेळेला सिद्धेश्वर, अक्कलकोट, हे तुळजापूर असं बघितलंच होतं, पण ह्या मंदिराबद्दल माझ्या शेजारचे ताई आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं. shreeveertapsvimandir असं हे नाव आहे, अक्कलकोट रोडलाच. आणि काय सुंदर मंदिर होतं, म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला तिथं गेल्यानंतर. 1008 पिंडी आहेत तिथं आणि त्या अशा मस्त नागाच्या नाग कसा बसलेला असतो वेटोळे घालून तसा बसलेला आहे आणि खूप खूप सुंदर वाटलं तिथे जाऊन. सकाळी उठून मग आम्ही, निलेश येणार होते तर निलेशला घ्यायला रेल्वे स्टेशनवरती गेलो आणि वनवास संपला आमचा 3 वर्षाचा तमिळनाडूचा. तर ते सगळं झालं, सामान वगैरे शिफ्ट केलं आणि घरी आलो. मम्मीने त्यांची चांगली आरती ओवाळली. अशा प्रकारे आमचा व्लॉग होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.